भाग्यश्री आज रविवार, एम एच चोवीस लातूर वरून आलो आम्ही पावसात भिजत भिजत आणि त्या चुत्यानं हॉटेल बंद ठेवलेलं आहे. त्याच्या बॅनर फाडलो याच्या आईला, पण काय विषय नाही. एम एच चोवीस बिर्याणी बिर्याणी.
चार ते पाच दिवसाखाली मात्र धाराशिवमधील हॉटेल भाग्यश्रीवर दगडफेक करण्यात आली. दगडफेक कोण केली याचा काही थांगपत्ता लागत नव्हता. अखेर शेवटी एका व्यक्तीने मात्र हा या संदर्भात व्हिडिओ सोशल मीडियावर जारी केला आणि हे कृत्य मी केले असल्याचं त्यानं स्पष्ट केलं. मात्र तो युवक हा लातूरचा असल्याचं देखील बोललं जात आहे. अशा युवकांना मात्र जागेवरच नांग्या ठेचल्या पाहिजे आणि पोलीस प्रशासनानं देखील यांच्यावर कारवाई केली पाहिजे. कारण की एखादा व्यक्ती जर पुढे जात असेल तर त्याला सहकार्य करणं हे प्रत्येकाचं काम असतं. मात्र तिथे जाऊन नुकसान करणं हे मात्र लाजीरवाणी गोष्ट आहे. विशेष म्हणजे तो व्यक्ती लातूरचा असून त्याला पोलीस प्रशासनानं अटक करून त्याच्याकडून सर्व नुकसान भरपाई घेतली पाहिजे असं देखील आता सोशल मीडियातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. कारण की गेल्या दोन ते तीन दिवसापासून मात्र सध्या भाग्यश्री हॉटेलवर खूप मोठी चर्चा सुरू आहे. कारण की दगडफेक करणारा व्यक्ती कोण आहे याबाबत माहिती मिळत नव्हती. अखेर शेवटी हा व्हिडिओ तुम्ही देखील पाहू शकता.